मित्रांनो, स्वागत आहे नवीन आपल्या या व्हिडिओमध्ये. आपला हा प्रोजेक्ट बैठा चाळीमधला एकदम सुंदर असा प्रोजेक्ट आहे. रोड टच प्रोजेक्ट असल्यामुळे कनेक्टिव्हिटीसुद्धा एकदम सुंदर असणार आहे. तुम्ही बघू शकताय, एकदम सुंदर प्रकारचे चाळ रूम या ठिकाणी बनवले गेलेले आहेत आणि रोड टच हा चाळ रूम प्रोजेक्ट असणार आहे. चारशे तीस रूमपैकी फक्त एकच वन आर के शिल्लक आहे. तर हा प्रोजेक्ट आपल्याला बदलापूरमधील साईगाव समर्थ चौकामध्ये बघायला भेटणार आहे. हा जो तुम्ही बघताय हा सॅम्पल फ्लॅट आहे. या याच्यामध्ये जसं काम केलेलं आहे तशाच पद्धतीचं काम आपल्याला आपल्या या वन आर केमध्ये करून भेटणार आहे. तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे तीन फुटाची स्टाईल या ठिकाणी वॉल टू वॉल या लावलेली आहे. वरच्या साईडला फॉल सिलिंग करून दिलेला आहे आणि आपल्याला किचनमध्ये बघू शकताय, किचनमध्ये स्टाईल लावून दिलेले आहे पूर्णपणे. तर अशाच प्रकारचं काम सर्व आपल्या या वन आर केच्या फ्लॅटमध्ये आपल्याला करून भेटणार आहे. खूप सुंदर असा प्रोजेक्ट आहे. ज्यांना कोणाला हा वन आर केचा फ्लॅट घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. आजूबाजूचा परिसर बघितला तर खूप सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणी गटाराचं कामसुद्धा आपल्या या प्रोजेक्टच्या शेजारी चालू आहे. मेन रोडला प्रोजेक्ट असल्यामुळे रोडचं कामसुद्धा या ठिकाणी थोड्याच दिवसामध्ये चालू होणार आहे. या प्रोजेक्टचं नाव आहे राधे गोविंद होम्स. चारशे तीस रूमपैकी फक्त एकच वन आर के शिल्लक आहे. ज्यांचं नशीब असेल त्यांनाच हा वन आर के आपल्याला भेटणार आहे. याच्यामध्ये आपल्याला साडेसहा लाखामध्ये हा वन आर के भेटणार आहे, तोही गॅलरी सहित. मित्रांनो, व्हिडिओवर जर नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मधला पेस बघा, सहा फुटाचा हा मधला पेस असणार आहे आणि प्रत्येक रूमला गॅलरी दिलेली आहे. दोन फुटाची ही गॅलरी असणार आहे. समोरच्या वॉलला आपल्याला वॉल टू वॉल या ठिकाणी ढोलपुरी स्टाईल लावून दिलेली आहे. खूप सुंदर असा या ठिकाणी चार रूमचा प्रोजेक्ट हा असणार आहे. हा प्रोजेक्ट लीगल असून सात बारा टॅक्स पावती मीटर सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला पाण्याची चोवीस तास सोय आहे. बोरिंगचं पाणी आहे, ग्रामपंचायतचं पाणी आहे, त्याच्यामुळे पाण्याची कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मित्रांनो, रूमच्या बाहेरचा परिसर बघून घ्या. या प्रोजेक्टवर फक्त एकच वन आर के शिल्लक असल्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी लवकरात लवकर व्हिजिट करा, कॉल करा आणि आपल्या स्वप्नातलं घर तुमचं बुक करा. बघू शकताय, समोरच्या वॉलला आपल्या या ठिकाणी ढोलपुरी स्टाईल लावून आपण देणार आहोत आणि दोन फुटाची ही गॅलरी आपल्याला भेटणार आहे.
जाऊया आपण आता आतमध्ये. हा वन आर केचा रूम आहे. फक्त आणि फक्त साडेसहा लाखामध्ये तुम्हाला हा वन आर के भेटणार आहे. मित्रांनो, हॉल बघून घ्या, मोठा असा हॉल या ठिकाणी असणार आहे. हा जो रूम आहे हा दोनशे पन्नास स्क्वेअर फुटाचा रूम तुम्हाला साडेसहा लाख रुपयाला भेटणार आहे. तुमच्या स्वप्नातलं घर तुम्ही या ठिकाणी बुक करा. खूप सुंदर असा हा वन आर के आहे. या रूमवर लोन सुविधासुद्धा उपलब्ध आहे. पन्नास टक्के रक्कम दिल्यानंतर पन्नास टक्के रकमेवर लोन सुविधा उपलब्ध होणार आहे, जेणेकरून गरीबातला गरीब माणूससुद्धा ई एम आय भरून आपलं स्वतःचं घर घेऊ शकतो. आठ हजार रुपये याचा ई एम आय असणार आहे. किचनमध्ये आल्यानंतर किचनला समोरच्या वॉलला स्टाईल लावून दिलेले आहे आणि किचनच्या शेजारीच आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम आहे. टॉयलेट आणि बाथरूमच्या वरच्या साईडला एक स्पेस दिलेला आहे, जेणेकरून पाण्याची टाकी आपल्याला या ठिकाणी ठेवता येईल. इंडियन टॉयलेट या ठिकाणी असणार आहे आणि वॉल टू वॉल या ठिकाणी स्टाईल लावून दिलेले आहे. बाथरूममध्ये सुद्धा वॉल टू वॉल या ठिकाणी स्टाईल लावून दिलेले आहे. खूप सुंदर असा प्रोजेक्ट आहे. ज्यांना कोणाला हा रूम आवडला असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि साईटला व्हिजिट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.